नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला मटकीची डाळ बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा, ही अर्धी वाटीपेक्षा थोडीशी जास्त अशी मटकीची डाळ घेतलेली आहे. अशा पद्धतीत असते बघा. तुम्ही कशी बनवता जरा मला कमेंट करून सांगा. कढई मी गरम करत ठेवलेली आहे. तुम्ही डायरेक्ट कुकरमध्ये सुद्धा बनवू शकता. त्याच्यामध्ये मी अर्धी पळी तेल टाकणार आहे आणि तेल गरम होऊन देऊया. तेल चांगलं बघा कडक गरम झालेलं आहे. छोटा अर्धा चमचा टाकायचं मोहरी, एकदम बारीक आहे बघा. छोटा एक चमचा जिरं त्यात टाकणार आहे. कढीपत्ता त्यात टाकायचं आपल्याला थोडीशी एकदम हिंग पावडर. एक मिडियम आकाराचा कांदा बघा असा बारीक कापून घेतलेला आहे. कांदा काय करायचा, चांगला भाजून घ्यायचा. कांदा बघा हलकासा भाजलेला आहे. त्याच्यामध्ये आलं, लसूण आणि हिरवी मिरची मी अशी कुटून घेतलेली आहे एकदम बारीक. आणि पेस्ट जरी टाकली तरी पण चालू शकते बरं का. ह्याच्यामध्ये 4 पाकळ्या लसणाच्या आहेत मोठ्या आकाराच्या, अर्धा इंच आलं आहे आणि एक पोपटी कलरची मिरची आहे. आता हे सगळं आपण एक 2 मिनटं चांगलं परतून घेऊया. मस्त असं बघा मी भाजून घेतलेलं आहे. त्याच्यात टाकणार एक मिडियम आकाराचं टोमॅटो आणि हे पण आपण एक मिनिटभर परतून घेऊया. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. त्यात टाकणार आहे मी थोडीशी हळद, त्यात टाकणार आहे कांदा लसूण मसाला 1 चमचा, तुमच्या तिखटाप्रमाणे टाका, चवीप्रमाणे टाकायचं मीठ आणि हे सगळं आता मी चांगलं मिक्स करून घेते. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये टाकणार आहे डाळ. डाळ चांगली स्वच्छ मी धुवून घेतलेली आहे. थोड्याशा पाण्यामध्ये भिजत जरी घातली तरी चालेल 10-15 मिनटं, नाही भिजत घातली तर डायरेक्ट तशी जरी टाकली तरी चालेल. खडे वगैरे बघा मटकीच्या डाळीमध्ये थोडेसे खडे असतात, त्यामुळं थोडं नीट करून स्वच्छ धुवून घ्यायचं. पाण्यामध्ये जर ठेवली की नाही तर खाली राहतात मग काय काय खडे, पुढं पुढं डाळ घ्यायची फक्त. मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतलेलं आहे बघा. ह्याच्यामध्ये टाकणार आहे मी एकदम थोडीशी कोथिंबीर, कारण ह्याच्याबरोबर कोथिंबीर शिजली की नाही की चव छान येते बघा. छोटे छोटे देठं पण मी घेतलेले आहेत कोथिंबीरचे, देठं पण खात जावा जरा बारीक कवळी असेल तेवढे. त्याच्यामध्ये एक ग्लास कोमट पाणी केलं होतं ते घेतलेलं आहे ग्लासमध्ये. अशा आकाराचा ग्लास आहे. तुम्हाला आता किती डाळ पाहिजे त्याच्याप्रमाणेच तुम्ही पाणी टाकायचं. अजून मी आता अर्धा ग्लास टाकणार आहे. आपण अजून अर्धा ग्लास टाकूया. परत अर्धा ग्लास आपण पाणी टाकलं होतं, चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि आता ही बारीक गॅसवर जरी शिजून दिलं तरी चालेल किंवा मीडियम गॅसवर जरी शिजून दिलं तरी पण चालेल. बारीक गॅसवर बघा 15 मिनटं मी ठेवलं होतं. भिजत घातली तर 10 मिनटात सुद्धा होती. आणि कुकरमध्ये जर घातली ना तर बारीक गॅसवर 3 शिट्ट्या करा, मस्त अशी बघा शिजली जाते. किती छान शिजली गेली बघा. आणि थोडी पातळ पाहिजे असेल तर मग थोडीसं अजून जरा पहिलंच पाणी आपण जरा थोडंसं टाकलं तरी तुम्ही चालू शकते, वाढवलं तरी चालेल. अशा पद्धतीत झटपट अशी मटकीची डाळ बनवून दाखवलेली आहे. खूप चविष्ट अशी लागते, करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.